नमस्कार मंडळी, मी पत्रकार विनोद काळे. जिल्ह्याचं मिनी मंत्रालय म्हणून ओळखल्या जाणाऱ्या जालना जिल्हा परिषदेच्या कारभाराविषयी गेल्या अनेक महिन्यांपासून चर्चा सुरू आहे. दरम्यान मुख्य कार्यकारी अधिकारी वर्षा मीना या प्रदीर्घ रजेवर गेल्यानंतर या ठिकाणी मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून काल जगदीश मिनीयार यांनी पदभार स्वीकारला आहे. या निमित्ताने त्यांच्यासोबत आपण बातचीत केली आहे. जलजीवन मिशन योजना असेल, रोजगार हमी योजना असेल, प्रशासकीय अधिकाऱ्यांची कार्यालयीन शिस्त बेशिस्त असेल, त्याचबरोबर अनेक रखडलेले कामे असतील, या सर्व कामांच्या बाबतीत आणि एकूणच प्रशासकीय वाटचालीच्या संदर्भात त्यांच्यासोबत बातचीत केली आहे. याबाबत ते काय म्हणाले आपण बघूया.
नमस्कार. काल 11 मार्च रोजी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी पदाचा कार्यभार मी स्वीकारलेला आहे. कालपासून विविध लोकांच्या भेटी घेणं आणि कार्यालयीन कर्मचाऱ्यांकडून माहिती जाणून घेणं अशा दुहेरी उपक्रम आमचे चालू आहे. त्यामध्ये जे काही विषय मी पाहिलेले त्याच्यामध्ये कार्यालयीन शिस्त, त्यानंतर पाणी टंचाईच्या अनुषंगानं करायची कामं, अन्य काही बरेचसे असे विषय आहेत ज्याच्यावर थोडं लक्ष द्यावं लागणार आहे. तर त्या अनुषंगानं माहिती घेऊन आणि मग पुढची काय दिशा त्याच्यामध्ये ठेवायची किंवा काय पुढं हे करायचं आहे त्यानुसार मी कार्यवाही करत आहे आणि पुढं वाटचाल करत आहे.
सर, जलजीवन मिशनच्या संदर्भाने अनेक तक्रारी जिल्ह्यामध्ये झालेल्या आहेत. म्हणजे वर्षा मीना मॅडमनी 3 ते 4 लोकांना ब्लॅकलिस्ट करण्याचा एक प्रस्ताव केला होता. त्या संदर्भात आपण काय सांगाल?
अजून मी पूर्ण म्हणजे आढावा डिटेल तेवढा अजून झालेला नाही, पण मी तो पण आढावा घेणार आहे. जलजीवन मिशनचं कामं महत्त्वाची आहेत, कारण ग्रामीण पाणी पुरवठ्याशी संबंधित ते कामं आहेत, त्याचाही मी आढावा घेणार आहे. आणि आढावा घेतल्याच्या नंतर त्याच्यामध्ये नेमक्या कोणत्या स्टेजला आहेत, नेमके काय अडचणी आहेत ते जाणून घेऊन आणि त्याच्यामध्ये पुढची कारवाई मी करेन.
आणखी एक विषय असा होता की रोजगार हमी योजनेअंतर्गत ज्या काही सिंचन विहिरी दिल्या जात आहेत त्याच्यामध्ये फार मोठा अनागोंदी कारभार प्रशासनामध्ये आहेत. बऱ्याच तालुक्यांच्या तक्रारी आहेत. म्हणजे दुजाभावाचा पण विषय आहे की भोकरदन, जाफराबादसारख्या तालुक्यांमध्ये विहिरींचं वाटपच केलं गेलेलं नाही मागच्या काही वर्षामध्ये, असा आरोप खासदार कल्याण काळे यांनी केला होता मागे.
ठीक आहे, म्हणजे तोही विषय अजून म्हणजे त्या विषयापर्यंत मी पोहोचलेलो नाही. नरेगाच्या बाबतीत मला तसं सखोल माहिती आहे, कारण नरेगा हा विषय मी राज्यस्तरावरून हाताळलेला आहे. नरेगा आयुक्तालयाला मी काम केलेलं आहे. त्यामुळे याच्यामध्ये करत असताना आता इथं नेमकं काय आहे फील्डवरची सिच्युएशन व त्याच्यामध्ये जर काही त्रुटी राहिलेल्या असतील तर त्यासुद्धा दूर करण्याचा मी प्रयत्न करेन.
सर, आपण जालना जिल्ह्यामध्ये यापूर्वी निवासी उपजिल्हाधिकारी म्हणून पदभार सांभाळलेला आहे, त्याविषयी थोडक्यात काय सांगाल?
यापूर्वी मी सांभाळलेलं आहे. 2003 ते 2006 या कालावधीत मी इथं निवासी उपजिल्हाधिकारी होतो आणि त्यानिमित्तानं त्यावेळेस जनसंपर्क चांगला झालेला होता आणि तो आजही मला कामाला येतो. म्हणजे कालपासून मी पाहतोय तर अनेक स्नेही, अनेक मित्र, अनेक त्यावेळेसचे परिचित आजही येत आहेत, भेटी देत आहेत. त्यांचं ते मोठेपण आहे की ते येऊन या ठिकाणी स्वागत करतायत. तर त्या याचा म्हणजे पॉझिटिव्ह कसा वापर करून घेता येईल त्या ओळखीचा आणि त्या स्नेहाचा, त्या संबंधांचा, तो सुद्धा माझा प्रयत्न असणार आहे.
आपले काही आगामी म्हणजे कार्यपद्धती संदर्भात काही?
कार्यपद्धतीबद्दल बोलण्याऐवजी काय कार्यपद्धतीतून जे चांगलं पॉझिटिव्ह करता येईल तेच मी करून दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे.